नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आता बाजारामध्ये नवनवीन पदार्थ यायला लागलेत, ते अनहेल्दी आहेत आणि जे की मुलांना खूप आवडतात. मग असाच आज आपण घरी पदार्थ करणार आहोत. अतिशय पौष्टिक आहे, अगदी दोन चमचे तेलामध्ये तयार होतो. आता हा नेमका बनवायचा कसा तो पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं बघा एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये घरात जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो ज्वारीचं, तर इथं एक कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये एक थोडंसं पाव चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथं दोन चमचे तेलसुद्धा घालू शकता, पण इथं आपण कमीत कमी तेलामध्ये नाश्ता करत असल्यामुळे ह्याच्यामध्ये मी तेल घातलेलं नाही. आता बघा ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी थंड घालायचं नाही, गरमच घालायचं आहे. गरम म्हणजे कोमट पाणी आहे. थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला जरा हे पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना गरमच पाणी वापरायचं आहे, थंड पाणी बिलकुलसुद्धा वापरायचं नाही. जर तुम्ही थंड पाणी वापरलात तर ह्या पिठाला ना चिकटपणा येत नाही, मग आपला होणारा पदार्थ बिघडला जातो, ते तुम्हाला पुढे सांगेलच. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये गरमच पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ सैलसर अजिबात मळायचं नाही. पीठ जर सैलसर मळलं तर आपला नाश्ता हवा तसा बनणार नाही. त्याच्यामुळे पीठ आपल्याला होता होईल एवढं घट्ट पण छान एकदम दाबून दाबून मर्दून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे. त्याला चांगला चिकटपणा येऊसपर्यंत नुसताच आपल्याला पिठाचा गोळा करून ठेवायचा नाही. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी बराच वेळ पीठ छान असं चिकन होईपर्यंत हे ज्वारीचं मळून घेतलेलं आहे. आता याचा एक गोळा करून घेतला, एक लांबट सिलेंडरसारखा आकार दिला. बघू शकता पीठ किती छान मळलेलं आहे. आता आपल्याला हवा असा सोऱ्या, तर हा सगळ्यांच्या घरामध्ये असतो. त्याच्यामध्ये एक चकती टाकलेली आहे, मध्यम जी होलांची असते ना ती चकती घातलेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठी चकती घालायची असली तर ती घालू शकता किंवा ह्याच्यापेक्षा बारीक असते ती घालू शकता. आता या साच्याला का नाही किंवा सोऱ्याला म्हणू शकता, तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपण तयार केलेला ज्वारीच्या पिठाचा गोळा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तेल लावलं म्हणजे ना आपलं जास्तीचं मिश्रण ह्या साच्याला चिटकत नाही, म्हणून तेल लावून घ्यायचं. आता इथं आपला बघा हा साचा तयार झाला. आपल्याला हवी आता एक चाळण. ही चाळण तर घरामध्ये असते, ज्याच्यामध्ये आपण मोदक किंवा वड्या उकडवतो बघा, ती चाळण घ्यायची. त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा होणारा नाश्ता चिटकणार नाही. आणि आता आपण सोऱ्या तर अगोदरच तयार केला होता. मग ह्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे आता आपल्याला सोडून घ्यायचं आहे. एकावरती एक सोडलं तरीसुद्धा हरकत नाही, हे एकमेकांना अजिबात चिटकत नाही. तुम्हाला सांगितलं होतं बघा गरम पाण्यामध्येच पीठ मळायचं. ह्याचं कारण गरम पाण्यामध्ये पीठ मळल्यामुळं ना आपल्या पिठाला एक चिकटपणा येतो. इथं बघा जसं आपण कुरड्या घालतो का नाही तसं वेढा घेतलेला आहे, तर तो वेढा घेत असताना अजिबात कुठेही तुटत नाहीत, एकसारखे छान अशा कुरड्या जशा पडतात तशा ह्या पडल्या जातात. म्हणून आपल्याला हे ज्वारीचं पीठ ना गरम पाण्यातच मळायचं आहे. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल नेमका आपण काय करतोय ते, तर तुम्हाला वरून थोडंसं इथं तेल लावून घेतलंय, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही.
याच्या पुढे कळेलच.
चिटकणार तर नाहीच, पण अगदी थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बाजूला बघा गॅसवरती कढईमध्ये पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं, त्यावरती झाकण ठेवलं होतं, म्हणजे पाण्याला लगेच उकळी येईल. आता झाकण काढलं, बघू शकता पाणी छान उकळायला लागलंय. मग आता आपण ज्या शेवळ्या तयार केल्या होत्या ना त्याची चाळण ह्याच्यावरती नेऊन ठेवायची. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं हे वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात.
आता इथं बघा थोड्याशा भाज्या घेतल्या, त्या म्हणजे हिरवी मिरची, सिमला मिरची, कांदा, त्याचबरोबर इथं कोबी घेतलेला आहे. आता हे ना आपल्याला उभ्या आकारामध्ये चिरून घ्यायचं आहे. आता याच्याबरोबर गार गाजरसुद्धा चिरून घेतलेला आहे, अद्रक लसूण हे सुद्धा चिरून घेतलं आहे. आता कोबी ना आपल्याला उभा पातळ पातळ चिरून घ्यायचा आहे. जरा कोबी जरा जास्तच मोठा चिरला म्हणून आणखीन थोडासा मध्येतनं कट मारला, पण जास्त बारीक आपल्याला चिरायचं नाही, असा लांबटच कोबी चिरायचा आहे. कांदासुद्धा उभा लांबटच आपल्याला चिरून घ्यायचा आहे. पण इथं चिरून घेते तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, ह्याच्यात काही शंकाच नाही. तर इथं आपला कोबी उभा पातळ चिरून झाला, कांदासुद्धा उभा पातळ चिरून झाला. आता सिमला मिरची, सिमला मिरचीचा पाठीमागणा देठाचा भाग असतो तो पहिल्यांदा काढून घ्यायचा आणि मग सिमला मिरची चिरून घ्यायची. आता तुम्हाला कुठल्या भाज्या आवडतात ना त्या तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळ्या भाज्या इथं आपल्या चिरून झाल्यात. तर चला आता गॅसकडे वळूयात. तर बघा एक दहा मिनटं बरोबर झालेले आहेत. आता हे शिजले का कसं समजायचं बघा, ह्याला बोट लावून बघायचं, हे आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे हे शिजले असं समजायचं. आता ही चाळण आपण खाली काढून घेणार आहोत. हे शिजवत असताना गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे बरं का. आता बघा हे थंड झाल्यानंतर आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे, म्हणजे वेगवेगळं करून घ्यायचं आहे. बघा अलगद हाताने करून घ्यायचं आहे, हे अजिबात एकमेकांना चिटकत नाही, सहजपणे हे आपलं निघलं जातं. आता इथं तुम्हाला समजलंच असेल आपण काय केलेलं आहे. तर इथं आपण केलेले आहेत हे ज्वारीचे नूडल्स. बघा मुलं बाहेरचे नूडल्स खायला मागतात, जे की ते मैद्याचे असतात आणि ते मुलांच्या शरीरासाठी योग्य नसतात. त्याच्यामुळे तुम्ही घरच्या घरी हे ज्वारीचे पिठाचे नूडल्स करू शकता. बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी दहा मिनिटात आपण हे नूडल्स केलेले आहेत आणि सहजपणे निघतात. बघू शकता इथे मी आता काढत आहे, अलगदपणे काढायचं आणि थंड झाल्यानंतर काढायचं, सहजपणे निघले जातात. आणि तुम्हाला कोणीच बोलू शकणार नाही की हे ज्वारीचे नूडल्स केलेत. खायलासुद्धा तितकेच टेस्टी लागतात. याच्यामध्ये आपण एक चमचा तेलाचासुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपले इतके सुटसुटीत असे हे नूडल्स बनले गेलेले आहेत. फक्त काढताना काळजी घ्यायची, अगदी अलगद हाताने काढायचं आणि थंड झाल्यानंतरच मात्र काढायचं आहे बरं का. तर सांगू का, हल्लीच्या मुलांना ना बाहेरचे पदार्थ जरा जास्तच आवडतात, त्यातल्या त्यात म्हणायला गेलात तर नूडल्स, मग ते खाऊन मुलं आजारी पडायचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी हे ज्वारीचे नूडल्स बनवून मुलांना देऊ शकता, जे की ते अतिशय पौष्टिक असे तयार होतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. आता इथं आपले हे ज्वारीचे नूडल्स तरी तयार झाले. आपण आता हे नूडल्स फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून एक पॅन ठेवला. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल, लोखंडी पॅन असेल तो घेतला तर अतिउत्तमच. आता याच्यामध्ये फक्त एक चमचा इतकंच तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला कमीत कमी वापरायचं आहे. तेल गरम झालं की थोडंसं अद्रक बारीक चिरून घातलं, थोडंसं लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे ते सुद्धा घातलेलं आहे. तुम्ही इथे आलं लसूणची पेस्ट घातलात तरीसुद्धा चालेल. हलकंसं आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपण एक कांदा उभा पातळ चिरला होता का नाही तो घालून घ्यायचा. आता कांदा इथं आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत वगैरे परतून घ्यायचा नाही, थोडासा असा कच्चाच राहिला पाहिजे जेणेकरून त्याच्यात क्रंचीपणा येईल.
आपण दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या उभ्या पातळ चिरल्या होत्या, त्या हिरव्या मिरच्या घातल्या. त्याचबरोबर सिमला मिरचीसुद्धा घातली आणि छान असा आता परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे कोबी. कोबीसुद्धा बघा उभा पातळ चिरला होता. मुलांच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं भाज्यांचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता बघा कोबी घातला, त्याच्यानंतर थोडंसं गाजरसुद्धा मी उभं पातळ चिरलेलं होतं ते सुद्धा घालून घेतलं आणि थोडंसं मीठ घातलं, म्हणजे ह्या भाज्या ना आपल्या लवकर नरम होते. गॅस मात्र आपल्याला फास्टच ठेवायचं आहे बरं का, नाहीतर बारीक गॅसवरती तुम्ही परतत राहिला तर ह्या भाज्या सॉफ्ट होतील, मग तेवढा हवा तेवढा क्रंचीपणा येत नाही. बघा भाज्या इथं शिजवून घेतल्या नाहीत, फक्त हलक्याशा नरम झाल्यात. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे बघा, दोन चमचे इतकं सोया सॉस घातलं आहे, दोन चमचे टॅमॅटो केचप आणि एक चमचा व्हिनेगर घातलेला आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता जर मुलं तुमची तिखट खात असतील तर तुम्ही इथं अर्धा चमच काळी मिरी पावडरसुद्धा घालू शकता, पण इथं मी मुलांना देत असल्यामुळे मिरी पावडर घातलेली नाही. आता बघा इथं आपले ज्वारीचे नूडल्स तरी तयार होते, तर आपल्याला हे नूडल्स घालून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली, कारण इथं माझ्याकडे आता सध्या कांद्याची पात नव्हती. खरं तर ह्याच्यामध्ये कांद्याची पात भरपूर अशी घालायची. आता बाजारामध्ये भरपूर असं कांद्याची पात आलेली आहे, पण सध्या मी मार्केटमध्ये गेले नसल्यामुळे माझ्याकडे कांद्याची पात नव्हती म्हणून इथं घातलेली नाही. तुमच्याकडे जर असेल तर कांद्याची पात घाला, हिरवी गार बारीक बारीक चिरून घाला. छान खरंच खूप मस्त असे आपले नूडल्स तयार होतात. आता छान असं सगळं मिक्स करून घेतलं, पण मिक्स करत घेत असताना ना आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवल्यामुळे. आता बघा आपल्या इथं नूडल्स तयार झालेले आहेत. बघू शकता आपल्याला बराच वेळ गॅसवरती ठेवायचे नाहीत, फक्त छान असा यांचा एक जीव झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. वाढलेलं वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर उत्तम पर्याय म्हणजे हे ज्वारीचे नूडल्स अगदी दोन चमचे तेलामध्ये तयार होतात. सांगू का, संध्याकाळच्या वेळेस बघा मुलांना काहीतरी चटरपटर खायला हवं असतं, मग तुम्ही बाहेरचे पदार्थ न देता घरच्या घरी हे झटपट होणारे ज्वारीचे नूडल्स बनवून देऊ शकता. आता इथं डिशमध्ये मी नूडल्स काढतानाच तुम्हाला समजत असेल की हे सुटसुटीत झालेत, अजिबात चिकट चिवट होत नाहीत. नक्की मी सांगते म्हणून तुम्ही सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. हिदा खाण्यासाठी आपले ज्वारीचे नूडल्स तयार झाले. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये.
ही रेसिपी
रेसिपी ना अजिबात वेळ खाऊ नाही, तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही करू शकता. बिघडण्यासारखं सुद्धा काहीच नाही, बिनधास्त करू शकता. तुम्ही एकदा केले तर मुलं तुम्हाला नेहमीच हे कर म्हणतील. अगदी आमच्या घराला सुद्धा आठवड्यातून एकदा ते दोन वेळा हे नूडल्स करावे लागतात. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.